काम झालं पाहिजे. आपण पाहतोय की आपण पर्यटन दृष्ट्या सगळीकडे महाराष्ट्रामध्ये काम करतोय सगळीकडे. मग आमचा शिवनेरी असेल किंवा इकडं आमचा पट्टा किल्ला असेल की जिथं शिवरायांचं मोठं वास्तव्य लाभलेली ही किल्ले आहेत, पावन झालेली ही भूमी आहे आणि मग त्या ठिकाणी त्या गड संवर्धनासाठी मोठं काम झालं पाहिजे. सरकार तसं करतंय, शिवनेरीसाठी करतंय, पण मला माझं म्हणणं आहे की त्याच्या शेजारी आमचा विश्रामगड पट्टा किल्ला आहे, तिथं पण तसं व्हावं. त्यातून पर्यटन उभं झालं तर आदिवासी तरुणांच्या हाताला रोजगार भेटेल आणि हा ऐतिहासिक किल्ला आपल्या सगळ्यांच्या नजरेपुढे येईल. मला वाटतं भंडारदरा परिसर असेल, रतनगड परिसर असेल, कळसुबाई महाराष्ट्राचं सर्वात उंच शिखर असेल किंवा हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगडचा कोकणकडा, अशी एका चढ एक अशी पर्यटनाची स्थळं ह्या अकोले तालुक्यात आहेत. परंतु पर्यटनासाठी पर्यटनाचा मुख्य आत्मा आहे रस्ता. त्यामुळं तो तालुका पर्यटन घोषित करून त्या भागामध्ये आज रस्त्यांच्या सुविधा झाल्या पाहिजे, मूलभूत सुविधा झाल्या पाहिजे आणि ही पर्यटन स्थळं जगाच्या नकाशावरती आली पाहिजे. त्यातून तिथल्या तरुणांना रोजगार निर्माण होऊ शकेल, कारण पर्यटनातून महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रोजगार निर्माण होऊ शकतो, देशात सर्वात मोठा रोजगार निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकारचं धोरण ग्रामीण भागात ते अशा पद्धतीनं असलं पाहिजे की जी दुर्मिळ स्थळ आहे, ज्याच्याकडे दुर्लक्ष आहे, ज्या भागावरती कोणी लक्ष घालत नाही, तर ती स्थळं पुढे आली पाहिजे. माझ्याकडे फोपसंडी असं गाव आहे का तिथं सूर्य उशिरा उगवतो अशी त्याची ख्याती आहे. MPSC UPSCच्या परीक्षेला गेलं तर पहिला प्रश्न अकोले तालुक्यातील पोरांना विचारला जातो की तुमच्या